I News.
Chaugaon taluka Baglan येथील स्टोन क्रेशर बंद करण्याच्या मागणीसाठी 4 दिवसांपासून सुरू केलेले आमरण उपोषण शेतकऱ्यांनी मागे घेतले. जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी शेतकऱ्यांना चर्चेसाठी सोमवार दिनांक 2 रोजी जिल्हाधिकारी कार्यालयात निमंत्रित केल्याने तहसीलदार कैलास चावडे यांच्या मध्यस्थीला फलप्राप्ती झाली. चावडे यांच्या हस्ते शेतकऱ्यांना लिंबू पाणी देऊन उपोषणाची सांगता झाली. चौगाव येथील शिवाई स्टोन क्रेशरच्या मालकांनी परिसरातील शेतकऱ्यांचे खोटे दस्तावेज तयार करून क्रेशर सुरू करण्यासाठी परवानगीची कागदपत्रे सादर करून त्या आधारावर अप्पर जिल्हाधिकाऱ्यांकडून स्टोन क्रेशर सुरू करण्याची परवानगी मिळवली होती. सदरची परवानगी बनावट असून परिसरातील कोणत्याही शेतकऱ्यांनी ना हरकत दाखला अथवा कोणत्याही दस्तऐवजावर ॲफिडेव्हिट करून सह्या केल्या नसल्याने स्टोन क्रेशर सुरू करण्यासाठी बनावटपणा केला असल्याच्या विरोधात भाऊसाहेब सोनवणे, देविदास शेवाळे, शंकर शेवाळे, रवींद्र मांडवडे या शेतकऱ्यांनी तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले होते. तहसीलदार कैलास चावडे यांनी उपोषणस्थळी जाऊन उपोषणकर्त्यांची भेट घेऊन त्यांची समस्या जाणून घेतली. जिल्हाधिकारी जलज शर्मा यांना भ्रमणध्वनीवरून उपोषणाविषयी माहिती दिली असता शर्मा यांनी उपोषणकर्त्या शेतकऱ्यांना सोमवार दिनांक 2 रोजी चर्चेसाठी निमंत्रित केले. यावेळी येताना पुरावे आणण्याच्याही सूचना शेतकऱ्यांना दिल्यात. यावर उपोषणकर्त्यांचे समाधान झाल्याने तहसीलदार कैलास चावडे यांच्या हस्ते लिंबू पाणी घेऊन 4 दिवसांपासून सुरू असलेले उपोषण शेतकऱ्यांनी मागे घेतले. यावेळी शेतकऱ्यांचे प्रतिनिधी म्हणून राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष राजेंद्र सोनवणे, संदीप वाघ, संजय ह्याळीज, सर्जेराव खैरनार, जगन भामरे, रवींद्र शिंदे, हेमंत मगर, शिवाजी सोनवणे, निंबा दळवी उपस्थित होते.
SNJBचे श्री हिरालाल हस्ती माल जैन ब्रदर्स, जळगाव तंत्रनिकेतन, चांदवड. आमची 42 वर्षांची तांत्रिक शिक्षणातील उज्ज्वल परंपरा. ISTEचा ग्रामीण भागातील सर्वोत्तम पॉलिटेक्निक पुरस्कार प्राप्त. चालू वर्षी आमचे 20 पेक्षा जास्त पेटंट मान्यता. IIT Roorkee जल ऊर्जा कोर्स, इस्रो व बॉश प्रशिक्षण, स्मार्ट क्लासरूम्स, आधुनिक लॅब्स, सुरक्षित हॉस्टेल्स आणि स्कॉलरशिप मार्गदर्शन. तसेच चालू वर्षी आमचे 209हून अधिक विद्यार्थी ही नामांकित कंपनीमध्ये प्लेस झाले. आमच्याकडे उपलब्ध courses: civil engineering, mechanical engineering, ENTC engineering, computer technology. आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी एकदा अवश्य भेट द्या व आपले यशस्वी करिअरची सुरुवात करा.